परिसरात नवरात्रीत दांडियांचा जल्लोष रंगतोय. रोषणाई, बॅनरबाजी आणि उत्साहाने वातावरण दुमदुमून जाते. मात्र यंदा नई उमंग फाउंडेशनने समाजापुढे वेगळा आदर्श ठेवलाय. आयोजक गणेश अरिंगळे, किरण गाडे यांच्या पुढाकाराने भव्य दांडिया उत्सव आयोजित झाला होता. पण याच काळात मुसळधार पावसाने मराठवाडा आणि राज्यातील विविध भागातील शेतकरी हवालदिल झाले. शेतकऱ्यांच्या डोळ्यात वेदना असताना चैनीचा उत्सव करणे उचित ठरणार नाही, या जाणीवेतून फाउंडेशनने भव्य नवरात्री साजरी करण्याऐवजी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हात पुढे केला. देवी पूजेसाठी फुलांची नव्हे, तर शेतकऱ्यांच्या जखमावर मलम घालण्याची खरी वेळ आहे. या भावनेतून फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिसरातील 150 पेक्षा अधिक बॅनर्स व शुभेच्छा फलक स्वतःहून हटवले. त्याचबरोबर पूरग्रस्तांसाठी 2000 किराणा मालाचे किट तयार करण्यात आले. या किटमध्ये गहू, तांदूळ, डाळ, तेल, साबण, बिस्किट अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. ट्रक व टेम्पोच्या सहाय्याने हे किट धाराशिव व बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात रवाना करण्यात आले, अशी माहिती फाउंडेशनचे पदाधिकारी गणेश अरिंगळे व किरण गाडे यांनी दिली आहे.
नई उमंग फाउंडेशन आयोजित दांडिया रास 2025 या ठिकाणी जे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर जी आपत्ती आलेली आहे आणि जो पावसामुळं ओला दुष्काळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे, त्याच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर आमच्या मंडळातील आयोजकांनी आम्ही असं ठरवलं, आमच्या मंडळात सभासदांनी असं ठरवलं का आपण पुढील 2-3 दिवसाच्या दांडियाचा जो आपण जे बक्षीस वितरण होतं, जे साहित्य देणार होतो, ते साहित्य न देता शेतकऱ्यांना तसे गरीब शेतकरी गरजवंतांना आपण या ठिकाणी मदत केली पाहिजे. आणि त्याच्याच आमचं सर्वांचं ठरवून या ठिकाणी मंडळातील असलेले मंडळाचे पुरते होल्डिंग सोडून रस्त्यावर असले 150-200 होल्डिंग्स आम्ही उतरवायचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि समाजाला कशा प्रकारे मदत होईल त्या मदतीच्या दृष्टिकोनातून आम्ही 11 किलो 15 किलोच्या आसपास जो किट आहे असे 1800 ते 2000 किट या ठिकाणी आम्ही पॅक करत आहे आणि हे सगळे मराठवाड्याच्या दिशेने आम्ही उद्या सकाळी रवाना करणार आहे. या ठिकाणी आम्ही याच्यात 11 किलोमध्ये तांदूळ, गव्हाचं पीठ, तेल, साखर, साबण, मिठाची पुडी, बिस्किटचा पुडा, लागणाऱ्या सर्व ज्या वस्तू आहे, गरज व आपल्याला ज्या आता गरज आहे त्या गरज असलेल्या वस्तूचं किट आम्ही या ठिकाणी पॅक केलेलं आहे. आणि मंडळाचे आयोजक गणेश आरेंगळे, किरणजी गाडे, या ठिकाणी निखिलजी आडे, या ठिकाणी अनिलजी कदम आणि असे आमचे पाठीराखा अमोलजी या ठिकाणी शेळके आणि आमचे दुसरे बंधू या ठिकाणी जे आहे आमचे हेमंतजी नेते, या सगळ्यांचा आमच्या विचार विनिमय केला. आणि या विनिमयानंतर आम्ही असा विचार केला का पुढील दिवसातील येणारे जे 2-3 जे आम्ही ॲक्टर्स आणणार होतो ते थांबून आणि आम्ही जे साहित्य देणार होतो हे सगळं थांबून आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्धार करून आम्ही एक उद्या मराठवाड्याच्या दिशेने रवाना होणार आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीचं अति दृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं, व्यापारी वर्गाचं व समाजातील अनेक घटकांचं जे नुकसान झालेलं आहे, ते नुकसान इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की काही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांना आता शेती ते करू शकत नाही, शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांचा गोठा असतो, त्या गोठ्यामध्ये पाणी गेल्यामुळे गाई, म्हशी, बैल यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
वाहून गेले, वाहून गेले.
आणि काही जे दुकान व्यापारी वर्ग आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचा माल खराब झालेला आहे पाणी गेल्यामुळे. आणि काही ठिकाणी आपण बघितलं काहींचे दुकानंसुद्धा वाहून गेलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्व नई उमंग फाउंडेशनच्या वतीने असं आमचं सगळ्यांनी मिळून ठरवलं. मी, किरण गाडे, आमचे आयोजक गणेश भाऊ आरिंगळे, आम्ही या ठिकाणी जे नवरात्र उत्सव साजरी करत होतो त्या दिवशी शेवटच्या दिवशी जे आम्ही लकी ड्रॉचं आम्ही जे बक्षिसं ठेवलेले आहेत ते सर्व बक्षिसं आम्ही असं सर्वांनी मिळून ठरवलं की हे कॅन्सल करायचे आणि त्या ह्या सगळ्या जे काय खर्च लागणार होता तो सगळा खर्च आम्ही जे गरीब आपले शेतकरी वर्ग जे नुकसान भरपाईमध्ये त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही हे सर्व किट बनवून त्यांना आता मदत म्हणून आम्ही पाठवतोय.
नुकसान
या मदत कार्यावेळी मंडळाचे पदाधिकारी साईनाथ गाडे, अनिकेत कदम, निखिल आढे, अमोल शेळके, हेमंत नेहेते, हर्षल सोमवंशी इत्यादी उपस्थित होते. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.